उलट बोलतात आईशी? बेशिस्त? तूच? आ? तसं वाकडे दाखवतात आईला? तू पागल.
Sebagai
आईला पागल म्हणतात?
begitu begitu.
आ? बेशिस्त? असं उलट बोलतात? असं तुला शिकवलंय उलट बोलायला? आ मॅनर्स नाही आहेत? अजिबात तुला मॅनर्स नाही आहेत. आगाव. मारीन. तुला. तुला मारीन.
मम्मीला
मम्मीला मारती? मम्मीला मारती एवढी मोठी झाली आहेस? लय मारीन. चप चप चप. आगाव.
Aku
कुणी शिकवलंय तुला असलं बोलायला? आ? कुणी शिकवलंय? माझ्याशी बोलशील का?
buti
मग कुणी शिकवले सांग? मॅनर्स नाही आहेत का तुला?
तुला
मला आहेत मॅनर्स तुला नाही आहेत.
मला तुम्हाला
बेशिस्त.
काय म्हणते मम्मा? बाबू? मम्मा मम्मा काय म्हणते?
फोन फेकू का बोलतीये ती बघ.
फोन नाही फेकायचा बाबा. नाही बाबू. काय फेकते? नको. मम्मा बेशिस्त म्हणते तुला? काय म्हणते? ए बाबू हे बघ. मम्मा बेशिस्त म्हणते?
गप्प बस. अजिबात मॅनर्स नाही आहे तुला. बेशिस्त कुठली? हा? आगाव. कुणी शिकवले तुला असलं बोलायला? माझ्याशी बोल अगोदर. पटकन बोलशील माझ्याशी. कुणी शिकवले? नीट थांब. नीट थांब. नाटक करू नकोस नखरे करू नखरे करू नकोस.
कोण खवळते बाळाला माझ्या? हं? कोणी बोच करलं? कोणी केलं?
आगाव कुठली?
Aku kutile.
हा?
Papa.
हं?
Aku kutile.
असं म्हणते?
Ha.
हे आगाव कुठली नको म्हणू.
पागल.
Bagai.
हे काय होतं?
हं? बोलू नका माझ्या बाळाला कोणीच आता.
नाटक करू.